नमस्कार. चला तर आज मस्त झणझणीत झुणका बनवूया. झुणक्याचे अनेक काही रेसिपी आहे, प्रकार आहेत आणि हे फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर सगळीकडे प्रसिद्ध झाले आहेत आणि झुणका भाकरचे सेंटर तर प्रत्येक जागी आहेत. तर गरमागरम झुणका आणि तूपसोबत खूप छान लागतो. तर तेच झुणका आपले थोडं गार पण झाले तर दही आणि चटणीसोबत पण अगदी चविष्ट लागतो. पण त्याची चव आहे ना गरमागरम भाकरी आणि गरमागरम झुणकामध्येच आहे. चला तर एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने करूया. एका कढईमध्ये शेंगदाण्याचे तेल गरम करून घेतले आहे. गरम झाल्यावर त्याच्यामध्ये राई जिरा घालून छान मस्त तडतडून घ्यायचा. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक कापलेले कांदे घालून घेतले. आता बारीक पेस्ट करून घातलेले मिरचीचे ठेचा घालूया. तर मिरची पेस्ट करून घेताना त्याच्यामध्ये थोडीशी लसूण आणि आलं कोथिंबीर घालून घेतले आहे. मग छान पेस्ट करून ह्याच्यामध्ये घालून घेतले म्हणजे थोडी हिरवीगार छान लागतो. झुणका म्हटलं की थोडं तेलाचं प्रमाण जास्त पाहिजे. तेलामध्ये सगळे कांदे छान फ्राय झाले आहेत. आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. त्याच भांड्यामध्ये पाणी घालून मी ह्याच्यामध्ये घालून घेतले चवीप्रमाणे मीठ. आता पाण्यामध्ये उकळी आले. उकळी आल्यानंतर आता आपण पीठ लावूया. झुणक्याचं पीठ लावत असताना बरेच काही थोडे चुका होतात. तर अशा प्रकारे एकदम बारीक सोडत सोडत आपण पीठ लावून घेतले की आपली झुणक्याची गाठ नाही बनणार. एकदम बारीक सोडायचं, जास्त गोठळा नाही बनणार. एकदम छान असे मस्त सॉफ्ट आपली झुणका तयार होतो. झुणका झाल्यानंतर आपली 2-3 मिनिट ह्याला मस्त छान शिजून घ्यायचा. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचा. झालं की गॅसवरून उतरत असताना त्यावेळी थोडीशी तेल किंवा तूप घालून घ्यायचं. घरीच खाणार असेल तर ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचा, खूप छान भारी लागतो. झणझणीत एकदम झुणका आपली तयार आहे. झुणका म्हटलं की त्याच्याबरोबर भाकरी पाहिजेच. तर ह्याच्याबरोबर आपण कुठलीही भाकरी करून घेऊ शकतो. फक्त भाकरी आणि झुणका परफेक्ट मॅचिंग आहे. इकडे ज्वारीची भाकरी करून घेत आहे. पिठाचा गोळा करून घेतले. मग त्याच्यामध्ये गरम पाण्याचा उब घालून घातले. मध्ये थोडीशी आपलं चिकटपणा पण कमी असले तरी हे गरम पाण्यामुळे कंट्रोल होऊन घेतो आणि आपली भाकरी छान बडवायला येतो. जास्त टाईम घेऊन छान असे मळून घ्यायचा. पीठ आपण किती मळून घेतो तेवढं आपली भाकरी छान होतात. त्याचं पीठ इकडे मळून झाले आहे. तर आता आपण बनवून घेऊया. तर भाकरी बनवण्यासाठी मी केव्हाही तांदळाचं पीठ वापरून घेतो. म्हणजे तांदळाच्या पिठामुळे आपली भाकरी छान फिरतो. आपल्या आवडीनुसार पातळ किंवा जाड कसे पण आपण मोठं होईपर्यंत एका हाताने बडून घ्यायचा आणि अर्धं मोठं झाल्यानंतर ते दोन्ही हाताने आपण भाकरी बडून घ्यायचा. तांदळाचं भाकरी, नाचणीचं भाकरी कुठले पण आपण ह्याच्याबरोबर करून घेऊ शकतो. तर गरम तव्यामध्ये आपली भाकरी छान मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर आपली भाकरी छान मस्त फुगून पण आले आहे. भाकरी, झुणका आणि कांदे किंवा हिरवी मिरचीचा ठेचा खायला एकदम तयार आहे. सोबत किंवा दहीसोबत आपली झुणका आणि भाकर तयार आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.